मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी प्रश्नमंजुषा. आता या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे माहिती आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक एक, राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म कधी झाला? ए अठराशे पंचवीस, बी अठराशे पस्तीस, सी अठराशे चाळीस, डी अठराशे पन्नास. योग्य उत्तर बी अठराशे पस्तीस. प्रश्न क्रमांक दोन, राणी लक्ष्मीबाई यांचे जन्मस्थळ कुठे आहे? ए झाशी, बी वाराणसी, सी काशी, डी लखनौ. योग्य उत्तर बी वाराणसी. प्रश्न क्रमांक तीन, राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव काय होते? ए झाशीबाई, बी मणिकर्णिका, सी रुक्मिणी, डी गंगाबाई. योग्य उत्तर बी मणिकर्णिका. प्रश्न क्रमांक चार, राणी लक्ष्मीबाई कोणाच्या पत्नी होत्या? ए मंगेश, बी झाशीचे राजा गंगाधरराव, सी सुभाषराव, डी विद्यासागर. योग्य उत्तर बी झाशीचे राजा गंगाधरराव. प्रश्न क्रमांक पाच, राणी लक्ष्मीबाई यांच्या लहान मुलाचे नाव काय होते? A Virendra, B Dharmaraj, C Jayaprakash, D Vidyadhar. योग्य उत्तर डी विद्याधर. प्रश्न क्रमांक सहा, राणी लक्ष्मीबाई यांनी कोणत्या युद्धात भाग घेतला? ए पानिपत, बी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य संग्राम, सी पोलंड युद्ध, डी झाशी युद्ध. योग्य उत्तर बी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य संग्राम.
प्रश्न क्रमांक सात, राणी लक्ष्मीबाई कोणत्या राज्याची राणी होती? ए ग्वाल्हेर, बी झाशी, सी नागपूर, डी इंदोर. योग्य उत्तर बी झाशी. प्रश्न क्रमांक आठ, राणी लक्ष्मीबाई कोणत्या चालीत झाशी वाचवली? ए ब्रिटिशांनी जबरदस्ती, बी नेपोलियनने, सी मुघलांनी, डी पार्शियनांनी. योग्य उत्तर ए ब्रिटिशांनी जबरदस्ती. प्रश्न क्रमांक नऊ, राणी लक्ष्मीबाई यांच्या वीरतेसाठी कोणती प्रसिद्ध ओळ आहे? ए जय झाशीची राणी, बी म्हणूनच मी लढते, सी रक्त आणि स्वातंत्र्य, डी सिंहासनाची रक्षा. योग्य उत्तर ए जय झाशीची राणी. प्रश्न क्रमांक दहा, राणी लक्ष्मीबाई यांचा मृत्यू कधी झाला? ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे अठ्ठावन्न, सी अठराशे एकोणसाठ, डी अठराशे साठ. योग्य उत्तर बी अठराशे अठ्ठावन्न. प्रश्न क्रमांक अकरा, राणी लक्ष्मीबाई यांनी स्वातंत्र्यासाठी कोणत्या पद्धतीने लढा दिला? ए राजकीय, बी शस्त्रसाधन, सी खेळात, डी युद्ध व रणसंधी. योग्य उत्तर डी युद्ध व रणसंधी. प्रश्न क्रमांक बारा, राणी लक्ष्मीबाई यांनी कोणत्या किल्ल्यावर अंतिम लढाई दिली? ए ग्वाल्हेर, बी झाशी, सी कानपूर, डी आग्रा. योग्य उत्तर बी झाशी. प्रश्न क्रमांक तेरा, राणी लक्ष्मीबाई यांचे छायाचित्र कोणत्या प्रकारात प्रसिद्ध आहे? ए तलवारीसह घोड्यावर, बी पुस्तकात, सी पुतळ्यात, डी नाट्यरूपात. योग्य उत्तर ए तलवारीसह घोड्यावर.
प्रश्न क्रमांक चौदा, राणी लक्ष्मीबाई यांना झाशीची राणी हे टोपण नाव कसे मिळाले? ए वीरतेमुळे, बी शौर्याने, सी युद्धात नेतृत्वाने, डी सर्व पर्याय. योग्य उत्तर डी सर्व पर्याय. प्रश्न क्रमांक पंधरा, राणी लक्ष्मीबाई यांच्या जीवनावर कोणता ग्रंथ प्रसिद्ध आहे? ए झाशीची राणी, बी गंगा जमुना, सी भारत वीरांगना, डी स्वातंत्र्यवीर. योग्य उत्तर ए झाशीची राणी. प्रश्न क्रमांक सोळा, राणी लक्ष्मीबाई यांचा इतिहास भारतात का महत्त्वाचा मानला जातो? ए स्त्री शक्तीचे प्रतीक, बी ब्रिटिशांविरुद्ध लढाई, सी स्वातंत्र्य संग्रामाचे नेतृत्व, डी सर्व पर्याय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.